पुण्याच्या कोरेगाव पार्कमधील चाळीस एकर जमीन व्यवहारातील गैरव्यवहाराप्रकरणी तीन जणांविरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मुद्रांक शुल्क विभागाच्या तक्रारीनंतर बावधन पोलिसांमध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जमिनीची विक्री करणाऱ्या शीतल तेजवानी, अमेडिया कंपनीतील पार्थ पवार यांचे भागीदार दिग्विजय पाटील आणि सहदुय्यम निबंधक रवींद्र तारू यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मात्र या प्रकरणामध्ये पार्थ पवार यांच्या विरोधात कुठलीही तक्रार करण्यात आली नाहीये. झी चोवीस तासनं बुधवारी रात्रीपासून ही बातमी लावून धरली होती आणि त्यानंतर काल सकाळी मुख्यमंत्री फडणवीसांनी चौकशीचे आदेश दिले आणि त्यानंतर तातडीनं तपासाची सूत्र हलली आणि कारवाई सुरू झालेली आहे. रात्री मुद्रांक विभागाच्या तक्रारीनंतर तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
यामध्ये शीतल तेजवानी जे आहे या पॉवर ऑफ ॲटॉर्नी होल्डर आहेत. यामध्ये त्यांनी जे मूळ शेतकरी आहेत त्यांच्या वतीने ते पॉवर ऑफ ॲटॉर्नी होल्डर असल्यामुळे त्यांनी जमीन खरेदी ही लिहून दिलेली आहे आणि अमेडिया एल एल पीतर्फे खरेदी जमीन खरेदी लिहून घेणारे जे आहे ते श्री दिग्विजय अमरसिंह पाटील यांनी ती लिहून घेतलेली आहे. त्या ते दोघांना आरोपी करण्यात आलेला आहे.
नाही, पार्थ पवारांचं नाव येतंय का यामध्ये? त्यांचा काही संबंध आलाय का?
सध्या दिलेल्या फिर्यादीच्या कंटेंटवरून पुढील पेपर्स मागवून तपासाअंती त्याबाबत माहिती देता येईल.
पण आत्ता जो पत्ता सापडलाय ह्या दस्त नोंदणीत अमेडिया कंपनीचा, तो पार्थ पवारांच्या जिथे राहतात तिथला तो आहे. म्हणजे ऑब्व्हियसली कनेक्शन कुठेतरी जुळतं. मग पार्थ पवारांना वाचवण्याचा प्रयत्न होतोय का तुमच्याकडनं?
फिर्यादीच्या कंटेंटप्रमाणे अधिकचा तपास केल्यावर सांगता येईल. गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे तेवीस ऑब्लिक पंचवीस बी एन एस तीनशे अठरा चार तीनशे सोळा पाच तीन पाच म्हणजे जुनं भादवी चारशे नऊ चारशे वीस आणि चौतीस. सदर फिर्यादीप्रमाणे क्षेत्र मुंढवा चाळीस एकर येथली दस्ताची नोंदणी ही बावधन पोलीस स्टेशन ज्युरिस्डिक्शनच्या अंतर्गत नोंदणी झाली होती. ही जी नोंदणी होती ही वीस पाच पंचवीसला दस्त नोंदणी झाली होती आणि त्या दस्त नोंदणीमध्ये मिसअप्रोप्रिएशन, फसवणूक, शासनाच्या मुद्रांक शुल्काची फसवणूक केली अशी फिर्याद या ठिकाणी संबंधित फिर्यादी यांनी दिलेली आहे. यामध्ये शीतल किशनचंद तेजवानी तसेच दिग्विजय अमरसिंह पाटील आणि रवींद्र बाळकृष्ण तारू सब रजिस्ट्रार अशा तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये जमीन मिळकतीचे खरेदी विक्रीचे दस्त करून घेताना शासनाला देय असलेले सहा कोटी रुपये इतके मुद्रांक शुल्क न भरून घेता आपसात संगनमत करून शासनाची फसवणूक केली, अशा स्वरूपाचा भादवीखाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
सर, तारूंचा काय संबंध होता आणि त्यांनी दस्त नोंदणी अशा पद्धतीने करता येते का, असं काही तपासात निष्पन्न होतंय का किंवा तक्रारीत आहे का?
तारू सब रजिस्ट्रार होते ज्यांनी हा दस्त नोंदवलेला आहे. इतर मुद्द्यावर मला वाटतं तपासावर आपण डिटेल इन्व्हेस्टिगेशन आणि ते सांगू शकतो.
Zee चोवीस तास.